नमस्कार पब्लिक व्हाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच द इन्स्टिट्यूट ऑफ कास्ट अकाउंट्स ऑफ इंडियाच्या छत्रपती संभाजीनगर शाखेची नवीन कार्यकारिणी जाहीर झाली यामध्ये अध्यक्षपदी बाबासाहेब शिंदे तर सचिवपदी सलमान पठाण तर उर्वरित कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष डॉक्टर संवेदी राणे कोषाध्यक्ष अक्षय दंडे सदस्य किरण कुलकर्णी विवक देशपांडे राजेश देशमुख आणि प्रवीण मेहनी यांचा समावेश आहे परवा पंचवीस तारखेला झालेल्या वार्षिक सर्व सर्वसाधारण सभेमध्ये माझी ठराव घेऊन सर्व मताने चेअरमन म्हणून निवड झाली तर त्यावेळेस मागचं जे हे होतं मागच्या कार्यकाळामध्ये जे आम्ही कामं केली ते आमच्या सर्व मेंबर्सला आम्ही म्हणजे प्रेझेंट केलं त्याच्यासमोर की कशा पद्धतीने कामं केले काय केले आणि नवीन आमचा जो रोडमॅप आहे तो त्यांना सांगितलं की आता काय काय करणार हे कार्यकारिणी किती ही आमची हो ही कार्यकारिणी म्हणजे कसं आहे चार वर्षाची हे असते एकदाच इलेक्शन होतं त्यानंतर चार वर्ष ही मॅनेजिंग कमिटी जी असते पण एक एक वर्षाला चेअरमनच हे होत असतं दरवर्षीचे चेअरमन आणि ऑफिस बिअर जे असतात चार ऑफिस बिअर असतात कोषाध्यक्ष सेक्रेटरी वाईस चेअरमन आणि चेअरमन हे प्रत्येक वर्षी चेंज होत असतात तर दोन हजार पंचवीस सव्वीस या फायनान्शियल इयरसाठी आता माझी अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे सौमिनी राणे मॅडम त्यांचे वैस उपाध्यक्ष आणि सी एम ए सलमान पटालचे सेक्रेटरी आणि कोषाध्यक्ष सी एम ए अक्षर राडी हे चार जणांची दोन सभास आहे काय औरंगाबाद सध्या औरंगाबादमध्ये अराऊंड वन फिफ्टीच्या आसपास मेंबर आहेत आमचे जे ज्यांनी जे आमचे मेंबरशिप घेतलेले आहेत त्यांनी आणि अदर दॅन दॅट आमच्या इंडस्ट्रीमध्ये जवळपास तीनशे मेंबर आहेत जे आहे हेडन असतात म्हणजे त्यांच्यापर्यंत अच्छा तर ते मोठ्या पोस्टवरती आहे आमच्या या फील्डमधून आणि औरंगाबादमधून आत्तापर्यंत जवळपास मला वाटतं सहाशे साडेसहाशेमुळं पासआउट करून आपल्या चांगल्या पोस्टवरती गेले टॉप औरंगाबादमध्ये ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत तुम्ही बघाल <laughs> तर तिथे म्हणजे फायनान्समध्ये किंवा टॅक्सेशनमध्ये टॉप मोस्ट पोस्टवरती आमच्या फील्डमध्ये लोक असतात तर किती जणांचे कार्यकारणी कार्यकारणी किती जणांची आता जिन्ट? किती जण आहेत बॉडी आता नऊ जणांची बॉडी आहे त्यात एक जणांचं अनफॉर्च्युनेटली डेथ झाली मागच्या महिन्यामध्ये तर आता आम्ही आठ जणांची बॉडी आहे त्यात चार जणं ऑफिस बेर तुमच्यावर मोठी जबाबदारी घेऊन पडलेली आहे आता काय प्रश्न आहे तुमचे शासन स्तरावर तुम्ही कसा पाठपुरावा करणार आता तसं बघितलं म्हणजे लोकलचं तुम्हाला आधी सांगतो लोकलचं आमच्या चॅप्टरचं सर्वात महत्वाचं जो विषय आहे बिल्डिंगचा आहे बऱ्याच दिवसापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय तर तिथे काळागणपतीच्या तिथे आमचा मोठा प्लॉट आहे रेसिडेन्शियल आहे तो तो आम्हाला रेसिडेन्शियल म्हणून एज्युकेशनल याच्यामध्ये तो करून त्याच्यावरती मोठी एक बिल्डिंग बांधकाम करायचं आहे तर त्याच्यासाठी आम्ही महानगरपालिकेला ऑलरेडी परमिशनसाठी अप्लाय केलेलं आहे आणि पूर्णपत्र याने आम्ही फॉलोअप आहे जशी की काही मदत होईल आमचे जे काही आपले राज राजकारणी मंडळी आहेत जसे पालकमंत्री आहेत खासदार साहेब मुंबरे साहेब आहेत बाकीचे आमदार आहेत आम्ही त्यांना भेटून त्या कामाचा पाठपुरावा करतो आहे त्यांच्याकडून की आम्हाला सरकारकडून काही त्या कामासाठी स्पेशल याच्यामध्ये मदत व्हावी आणि ते रेसिडेन्शियल टू एज्युकेशनलमध्ये कन्वर्ट होऊन आमची मोठी बिल्डिंग तिथे उभी राहते हा एक मोठा प्रश्न आहे त्यानंतर आमचं हे जे चॅप्टर आहे मराठवाडा लेवलमध्ये मराठवाड्यामध्ये पूर्ण हे एकमेव चॅप्टर आहे इथे ह्या चॅप्टरला आजूबाजूच्या जिल्ह्यातले सगळे आमचे मेंबर जोडलेले असतात त्या चॅप्टरसाठी त्याचं आम्ही कंटिन्युअस त्या चॅप्टरला आमचं कसं आमच्या फील्डमध्ये एज्यु कंटिन्युअस एज्युकेशन प्रोग्राम आम्हाला घ्यावं लागतं ते आम्ही मोठे प्रोग्राम मॅनेज करत असतो त्यांच्यासाठी आणि आमच्या या इन्स्टिट्यूटचा प्रसार करत असतो त्या माध्यमातून तर त्यासाठी आमचं जे चॅप्टर आता सध्या सी कॅटेगरीमध्ये आहे एकशे पन्नास मेंबरच्या वरती गेलं की तर बी कॅटेगरीमध्ये गेली नॅशनल लेवलला ते पूर्ण भारत देशामध्ये चार रिझन्स आहेत तर त्या रिझनमध्ये डब्ल्यू आर सी जे रिझन आहे तर त्या रिझल्टमधून हे चॅप्टर जे आहे तर ते आपण सी कॅटेगरीमध्ये आम्ही सी कॅटेगरीतलं बी कॅटेगरीमध्ये जाण्यासाठी आमचे जसं मी तुम्हाला आधीच सांगितले की जे इंडस्ट्रीमध्ये मेंबर्स आहे जे अनेक आहे त्यांना आता ॲक्टिव्ह करून त्यांना लाईन करायचा प्रयत्न करू ते आमच्या मेंबरशिप त्यांना घेऊ लावू घ्यायला लावू आणि चॅप्टर आमचं सी कॅटेगरीतलं बी कॅटेगरीमध्ये आणायचा प्रयत्न करतो काय काय प्रयत्न असणार जे सभासद झालेले नाही ॲक्च्युली काही लोक बाहेरून आलेले आहेत ते करतात त्यांना चॅप्टरबद्दल माहीत नाही आहे तर त्यांना एकतर सोशल मीडियाच्या मार्फत म्हणावं किंवा आम्ही पर्सनली याच्यावरती सोशल मीडियाच्या मार्फत व्हॉट्सअप ग्रुपवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना मेंबरशिप घेऊन आपल्या ह्याच्याबद्दल जागरूक करणार आहोत अशा पद्धतीने आम्ही ते मुळ काही महिन्यापूर्वी आपल्या शहरामध्ये तुमच्या संघटनेची दोन दिवसीय परिषद झाली त्या परिषदेमध्ये तुम्ही काही राजकारणी म्हणजे मंत्री असतील किंवा राजकारणी असतील त्यांना बोलवलं त्या त्याच्यातून काय चर्चा झाली त्याच्यामध्ये थोडं आउटपुट काय नाही अच्छा मार्च महिन्यामध्ये आपल्या अन हॉटेल अंबेडसर राजेंद्र पटेलची आमची परिषद झाली होती त्या बादे के ने तो हो के। तर त्यामध्ये जे काही आपले राजकारणी आले होते साहेब कराड साहेब आले होते लोंबरे साहेब होते तर आम्ही त्या लोकांना आमच्या इन्स्टिट्यूटचं सध्या जे मो सगळ्यात मोठं जे इश्यू आहे की आम्ही जे कॉमर्स फील्डमध्ये तीन मोठ्या बॉडी आहेत म याच्यामध्ये देशामध्ये चार्टर्ड अकाउंटंट कॉस्ट अकाउंटंट जे आम्ही आहेत आणि कंपनी सेक्रेटरी ह्या तीन बॉडी काम करतात तर ह्या ह्या फील्डमध्ये अकाउंटंटच्या डेफिनेशनमध्ये आम्ही सगळ्या अकाउंटच्या रिलेटेड कामं करतो फक्त टॅक्स ऑडिट एक आहे असं ज्याच्यामध्ये आम्हाला ॲथॉरिटी नाही म्हणजे अकाउंटंटच्या डेफिनेशनमध्ये आम्हाला ते अथॉरिटी देण्यात यावी यासाठी आम्ही या सगळ्या राजकारणी लोकांच्या माध्यमातून मंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट करतो की हा आमचा मुद्दा संसदेमध्ये ठेवा ठेवावा लोकसभेमध्ये आणि आम्हाला त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं याबद्दल चर्चा झाल्या आणि त्यानंतर आम्ही जवळपास राज्यातल्या

त्यांना या फील्डबद्दल माहीत असतं म्हणून सगळे सी किंवा इकडे तिकडे जात असतात पण कॉमर्स फील्डमध्ये आमची अशी एक फील्ड आहे की या फील्डमधून तुम्ही टॉपमोस्ट पोस्टवरती जाऊ शकता इंडस्ट्रीमध्ये बँकिंगमध्ये गव्हर्मेंट सेक्टरमध्ये तर त्या मुलांनी या कोर्समध्ये जास्तीत जास्त याने जास्तीत जास्त नंबर्समध्ये त्यांनी ॲडमिशन घेऊन स्वतःच्या करिअर याच्यात घडवून असं मला माझं सी ए आणि तुमच्या कोर्समध्ये काय असा फरक आहे हे बघा सिलेबसमध्ये जर बघितलं तर आमचा सिलेबस एकदम सेम आहे त्यांना जे सिलेबस आहे तोच सिलेबस आम्हाला आहे फक्त त्यांना काय बाकीचं जे आहे ना बँक ऑडिटमध्ये आहे आम्ही जी एस टी ऑडिट आम्ही करू शकतो त्याच्यानंतर स्टॉक ऑडिट आहे इंटरनल ऑडिट आहे हे सगळे ऑडिट आम्हाला करता येतो तुम्हाला जसं मी पूर्वी सांगितलं फक्त टॅक्स ऑडिट एक आहे त्या ऑडिटमध्ये फक्त आम्हाला अथॉरिटी द्या वॅट ऑडिटमध्ये ऑलरेडी आम्ही होतोच जी एस टीमध्ये पण आम्हाला अथॉरिटी आहे आम्ही तिथे अप्ल सगळे ऑडिट करता येतं आणि चार ते पाच स्टेटमध्ये आम्हाला कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये ऑडिटर होऊन अथॉरिटी दिली आहे तर फक्त टॅक्स ऑडिटेक हा विषय सोडला तर आम्ही त्यांच्यापेक्षा काहीतरी आपलं नाव सांगता मी सी एम ए बाबासाहेब शिंदे चेअरमॅन आहेत सध्या या बॉडीच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी